आणि झाकली 1.25 लाखाची कशी माहिती आहे तुम्हाला? हो, एका गावात पुजारी राहत होतं आणि त्यानं 5,000 रुपये गोळा केले आणि 5,000 रुपये गोळा केले आणि तो म्हणला मला मंदिर बांधायचं आणि मंदिराच्या उद्घाटनाला मंत्री आणायचे. मंत्री मला 50-55 हजार रुपये देणार, आपण उजारणार. त्यानं लाईटा बिटा लावल्या, मंत्री उद्घाटनाला आणलं, मंत्री पाया पडायला गेलं आणि त्यानं फक्त पिंडीवर 1.25 रुपया ठेवला. ते पुजारी म्हणलं बाबा गेला आणि दसम्या गेल्या, बरं बॉम्बलायची सोय नाही. ते पुजारी डोकेबाज होत, ते पिंडीजवळ गेलं आणि 1.25 रुपया उचलला आणि असा मुठीत धरला आणि गावात आला आणि म्हणला, मला मंत्र्याने एक अशी वस्तू दिली का तिचा लिलाव करायचा आहे, बोला केवढ्याला घेत्या. एक आला म्हणला 50,000, गांजा प्याला म्हणला 50,000 ही वस्तू आहे काही, निघ. ते तर निघूनच गेलं. 75,000, थोबाड पुढील म्हणला निघ, 75ला मिळत असते काही. तिसरा आला म्हणला 1 लाख, पाणी टाकलं होतं म्हणलं, पाणी टाकलं होतं, नुसता प्याला कोरी, समजत तुला 1 लाखाचे एक म्हणला. तेवढे ते मंत्री आलं, त्याने विचारलं पियला का रे, गर्दी कशाची? तो म्हणला पुजाऱ्यानं मूड केली आणि त्याच्या लिलाव गेला 1 लाखापोर. मंत्र्यानं ओळखला पुढील कार्यक्रम. तो म्हणला 1.25 लाख, फक्त उघडू नको, उघडला तर 1.25 रुपया आणि झाकली 1.25 लाख. तसं आपली झाकली तर 1.25 लाख आणि उघडली तर मग कशाला उघडीता तुम्ही? वाढदिवस पहा किती पवित्र दिवशी, 12 12 आणि बारामती. शब्द पहा किती सुंदर आहे, 12 12 बारामती, 12वाच महिना, 12च तारीख आणि बारामतीला त्याच्यात 61वा आणि कुटुंबातही 9वा. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
नंबर घरात 9वा, जन्म 12ला, महिना 12वा, बारामतीला. आणि मग काय होणं, साधी गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यात 61वा. मग आई महत्वाची, ज्या आईनं उत्तम संस्कार केले त्यांचे अपत्य सुंदर होता. ज्या बापाने उत्तम संस्कार केले त्यांना. आणि आता बाकी बाप संस्कार करण्याच्या बाबतीत खलास झाली. दाताड पडेल म्हातारे जुगार खेळा जाऊ.
मरायला लागले यांच्या मसनात गावऱ्या गेल्या, चष्म्यातून राणी पाहतो. एक म्हातारा तर म्या पाहिलं अख्खी राणी शेंबडानं भरली, पण त्यांना पाहिलीच. संस्कार करायला जबाबदारी नसावा. पहा संस्कार किती महत्वाचे. आपण जर आपल्या नाताला बिडी पेटून आणायला सांगितली तर इजल्यावर परत कोणाला जायचंय? त्या नाताला. मग ती इजूनच देत नाही, झटका मारीतच येत नेहमी बाबाला नेहमी नाताला. संस्कार जर लहानपणी चांगले झाले तर ती अपत्य मोठी होतात. आणि आज आमच्या घराने नेमकं हेच झालं. यांनी तर ते यांचा तर विषयच खलास झाला. यांनी पार नको ते करून ठेवलं. यांच्यावर संस्कार नावाची जबाबदारीच नाही. हो, यांनी किचन वाट्यावर टीव्ही घेतला, बरी नाही त्याच्यावर चपाती टाकते आणि टाकतील ना मूडमध्ये आले होतच काय, त्यांना वाटलं जाहिरातीच्या ताकदीने शिजली तर शिजली. त्यांना पोराला पसायला शिकवाय वेळ नाही. हे पोरांना उलट शिकित्या. म्हण पप्पांना you R donkey. ते पोरग म्हणतं papa mummy said you are donkey. मग तो म्हणतो सांग मम्मीला papa said you are buffalo. तो म्हणला it is okay. संस्कार करण्याच्या बाबतीत पा किती खलास आहे आपण. संस्कार करण्याच्या बाबतीत जेव्हा आपण खलास होतो मग मोठं व्हायचं ना संस्काराशिवाय नाही. जीवनामध्ये कीर्ती कमवायची आहे ना तर संस्काराशिवाय नाही. हो, शिवाजीची कीर्ती फुकट आहे का? विवेकानंदाची कीर्ती फुकट आहे का? निळोबा रायाची कीर्ती फुकट आहे का? स्वामी विवेकानंदांची कीर्ती फुकट आहे का? लाल बहादूर शास्त्रींची फुकट आहे का? नेताजी सुभाषचंद्र बोसांची फुकट आहे का? कोण कोणाचं नाव घेतो? कोणी कोणाचं नाव घेत नाही. महात्मा गांधीची फुकट आहे का? हो, ज्योतिबा फुलेची फुकट आहे का? यांची नावं आज पुस्तकांमध्ये आहेत. याचं कारण आहे संस्काराने माणूस बनला जातो, बिगर संस्काराचा नाही.